नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी आज या तानसा जंगलातून प्रवास करत आहे आणि हे तानसा जंगल पावसाळ्यातलं ठिकाण मी आता तुम्हाला दाखवणार आहे. खूप सुंदर सकाळचे 7 वाजलेले आहेत. आता हे जंगल आणि हा परिसर हिरवागार. जून महिन्यातला हा शेवटचा दिवस आणि या दिवशी मी आपल्याला व्हिडिओ दाखवत आहे. खूप सुंदर असं बघा, पालव्या कशा फुटलेल्या आहेत पानाच्या. आणि आता मी पुढे दाखवत आहे. हे बघू शकता, आता इकडे वाडा 34 किलोमीटर, कांबारा 20 किलोमीटर आहे. या जंगलातून जाताना हॉर्न शक्यतो वाजू नये. जवळजवळ हा परिसर, हा भाग किंवा वाशिंदपासून ते पिवळीपर्यंतचा हा रस्ता आहे दहागाव मार्गे. तर या जंगलामध्ये हिंस्र प्राणी आहेत आणि हे बघू शकता इकडे खूप मोठं जंगल आहे हे. आणि या जंगलामध्ये खूप साऱ्या वनस्पती आहेत, रानभाज्या मिळत आहेत. आणि हे बघू शकता 7 ते 8-10 किलोमीटरचा हा परिसर. आता इथे बघा एक छोटासा धबधबा आहे, पाणी वाहत आहे. या जगण्यावर, या निसर्गावर शतदा प्रेम करावे असा हा निसर्ग, याची आपण काळजी घेतली पाहिजे सर्वांनी. बघू शकता प्युअर ऑक्सिजन, एकदम एव्हरग्रीन. झाडे लावा झाडे जगवा, हे जंगल आपल्याला सांगून जाते. आणि या परिसरात खूप पाऊस देखील पडतो. आता मी गाडी थोडी साईडला थांबवलेली आहे आणि बघू माझ्या पाठीमागचा पण भाग हे या ठिकाणी पूर्ण मोठा डोंगर आहे. इकडे सुद्धा बघा, आता हे एक छोटासा ओढा आहे, नदी आहे.
ही संपूर्ण जंगल भाग बघू शकता. हा वासिंद ते पिवळी रस्ता वाड्याकडे जाणारा. आणि हे बघू शकता एकदम पावसाचं धुकं. आणि हा किल्ला आहे, माहुली किल्ला, माहुली गड. या ठिकाणी बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा माहुली गड. हा शहापूर तालुक्यामध्ये ठाणे जिल्ह्यात येतो, महाराष्ट्रामध्ये. आणि हे बघा जंगल, तानसा जंगलचा भाग एकदम शांतता आहे. बघा तुम्हाला पक्ष्यांचा पण आवाज ऐकायला भेटेल. इकडे एक पक्ष्याचा आवाज येतो आहे. हे बघा खळखळणारा पाण्याचा सुद्धा इथं मस्त आवाज येतो. असं हे तानसा जंगल, सुंदर जंगल पाहू शकता. आणि पाहिल्यानंतर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.